आघाडीच्या बातम्यांकडे वळूया आपण. काँग्रेसच्या गटनेत्याची निवड आज होणार नाहीये. आज काँग्रेसनं आयोजित केलेल्या बैठकीमध्ये काँग्रेसच्या नव्या आमदारांशी पक्षाच्या आगामी वाटचालीबद्दल चर्चा करण्यात येणार आहे. दरम्यान येत्या दोन दिवसात काँग्रेसच्या गटनेत्याची निवड होण्याची शक्यता आहे. दिल्लीमधून दोन पक्षश्रेष्ठी मुंबईमध्ये येतील आणि त्यानंतरच गटनेत्याच्या निवडीसाठी बैठक होईल असं मल्लिकार्जुन खरगेंनी सांगितलं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण आणि अशोक चव्हाण यांनी शरद पवार यांची सिल्व्हर ओक या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीमध्ये राज्यात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींवर चर्चा करण्यात आली अशी माहिती बाळासाहेब थोरातांनी दिली आहे.
आघाडी आमची आहे, राष्ट्रवादी त्यातला प्रमुख घटक आहे आणि काही प्रश्न तर आता आघाडी म्हणूनच चर्चा आम्हाला करणं आवश्यक होतं, ती चर्चा आम्ही केली. या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीने शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं आहे. म्हणजे भात शेतीचं नुकसान झालं आहे, सोयाबीनचं नुकसान झालं, द्राक्ष पिकांचं विशेषतः फळबागा याच्यात खूप मोठं नुकसान संपूर्ण महाराष्ट्रात झालेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना मदत होणं अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून दोन्ही पक्ष आघाडी म्हणून एकत्र पद्धतीनं आम्ही त्यामध्ये पुढाकार घेतो आहोत की शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे आणि त्या त्या दृष्टीनं सुद्धा चर्चा आमची झाली.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतली. जनतेनं विरोधात बसण्याचा कौल दिलाय, जनतेच्या प्रश्नांवर आम्ही लढणार आहोत असं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णींनी.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील आणि अशोक चव्हाण यांनी शरद पवारांची भेट घेतली. या भेटीची खूप राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे की नेमकी ही भेट कशासाठी झाली?
आमची कालच ही भेट ठरली होती. आम्हाला दोन तीन गोष्टी आहेत की एकतर आम्ही महाराष्ट्रातल्या ओल्या दुष्काळावर राज्यपालांना आम्ही एकत्रित भेटणार आहोत. त्यानंतर काँग्रेस पक्षानं पाच ऑक्टोबरपासून देशामध्ये आर्थिक मंदीच्या विरुद्ध आंदोलन पुकारलेलं आहे. आम्ही जवळजवळ पस्तीस वर पत्रकार परिषदा देशात घेणार आहोत आणि आमचा प्रस्ताव असा आहे की तशा प्रकारच्या पत्रकार परिषदा, कंबाईंड पत्रकार परिषदा या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात देखील झाल्या पाहिजेत. विरोधी पक्ष म्हणून आम्हाला हे फ्लोअर कॉर्डिनेशनचं आणि या गोष्टींची काही कामं करायची जी आहेत ती त्यासंबंधी चर्चा होती आणि त्यामुळं आम्ही भेटून पुढं काय करायचं याबद्दल चर्चा केली.
शिवसेना आणि भाजपचं फारसं काही अजून समोर तरी किमान दिसतंय की फार काही अजून चित्र स्पष्ट दिसत नाही. या अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस एनसीपी वेगळी भूमिका घेईल का?
नाही, मी त्याबद्दल आधी बोललेलो आहे आणि म्हणाल तर त्यापेक्षा अधिक स्पष्ट काही कोणी बोलू शकणार नाही. आज प्रथम क्रमांकाचा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला पुढाकार करून त्यांची महायुतीचं सरकार स्थापन करायचा प्रयत्न केला पाहिजे, ते करतायत असं आम्हाला दिसतं एकंदरीत बातम्यावरून. त्यांचं काही जमलं नाही तर दोन नंबरचा पक्ष म्हणून शिवसेनेला काही पुढाकार घ्यावा लागेल.
आणि त्यांनी काही जर म्हणजे आता आधी त्यांचं जमलं का नाही जमलं याची वाट पाहिली पाहिजे. त्यांचं जर तुटलं किंवा त्यांचं जी निवडणुकीपूर्वी जो समझोता झाला होता त्यामध्ये आता वेगवेगळी विधानं येत आहेत आणि तो समझोता स्वतः अमित शहा यांच्या समक्ष झाला होता. आता कोणीतरी त्यामध्ये वेगळे वेगळे मतं मांडतंय, कुठेतरी विसंगती आल्याचं दिसतंय. हे त्यांना करायचं, त्यांनी जे केल्यानंतर पुढं काय होईल ती परिस्थिती, राजकीय परिस्थिती काय उद्भवेल ते आपण पाहू. पण आज आम्ही विरोधी पक्षाच्या भूमिकेत आहोत आणि विरोधी पक्ष म्हणून आम्ही जबाबदारीनं काम करणार आहोत.
आपण एन सी पीच्या नेत्यांशी या संदर्भात बोललात का की शिवसेना भाजपचं जे काही जोरदार सुरू आहे त्याच्या अनुषंगाने?
आमची काल सुद्धा चर्चा झाली एन सी पीच्या नेत्यांशी, आज आम्ही पवारसाहेबांना भेटलो. हे महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष म्हणून कशा प्रकारे आपण पुढं काम करायचं त्या दृष्टीने चर्चा होती.
एन सी पी त्यांच्या भूमिकेवर ठाम राहील विरोधी बाकांवर बसण्याच्या?
एन सी पी काय करेल त्यांना विचारलं पाहिजे. आम्ही आता विरोधी पक्ष म्हणून कशा प्रकारे कोऑर्डिनेशन करायचं याबद्दल आमची आता चर्चा चाललेली आहे आणि आम्ही करत राहणार ते.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह Sagar Kulkarni, news eighteen Lokmat, Mumbai.
काँग्रेसचे दिल्लीतले नेते काय म्हणतायत बघूया. शिवसेनेसोबत जाण्याचा काँग्रेसचा कोणताही विचार नाही, ती चर्चा फक्त माध्यमामध्ये आहे असं काँग्रेसचे maharashtra प्रभारी मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णींनी.
क्या हुआ, एम एल ए को क्या सूचना दी गई?
तो सभी को यही कि जो कांग्रेस का एजेंडा आएगा और ए आई सी सी जो एजेंडा तय करेगी, डिमोनेटाइजेशन का हो, प्राइस राइज का हो, और जो फार्मर्स का इश्यू है अनएम्प्लॉयमेंट में, ऐसे इश्यूज के ऊपर लड़ने के लिए उनको सब कहा गया है और वो तैयारी करना चाहिए. अगर पार्लियामेंट सॉरी असेंबली शुरू हो गई तो ऐसे जनता के जो भी समस्याएं हैं उसको उठाना चाहिए और उनके ओर से लड़ना चाहिए. पार्लियामेंट असेंबली के अंदर और असेंबली के बाहर रास्ते में उतर के फाइट करना चाहिए. ये सब कुछ हमने कहा और उन, उनका सब सत्कार करके प्रोग्राम को.
सर, सेना और प्र, प्रत्यक्ष या अप्रत्यक्षरित्या मदद करना कांग्रेस चाहेगी?
देखो, सौ बार आप पूछ रहे हैं और क्यों होना बोल के कंफ्यूजन कर रहे, समझ में नहीं आ रहा. हमारा स्पष्ट है, हमने ये स्पष्ट किया है कि जनादेश हमको अपोजिशन में बैठने के लिए कहा है, तो हम ये बार बार कह रहे हैं, फिर भी आप लोग दोहरा रहे हैं बार बार. तो कंफ्यूजन मैं कहूँगा कि आ, मीडिया ज़्यादा कंफ्यूजन कर रही है जो हमारे.
सर, इसकी इसकी वजह क्या, इसकी वजह बताई जा रही है कि आज शरद पवार से मुलाकात हुई, कुछ दिनों से पहले पृथ्वीराज चव्हाण और बाला साहब थोरात बयान कर रहे हैं कि शिवसेना यदि प्रस्ताव लेके आती है तो.
मैं बोल रहा हूँ, मुझे जो मालूम है मैं बोल रहा हूँ, बाकी का मुझे मालूम
खड़गे साहब, एक आखिरी सवाल ये कि आपको पूछना चाहता है कि आज पार्टी ग्रुप लीडर चुनाव के लिए आप दिल्ली से कुछ नेता आएंगे, क्या कांग्रेस की यही प्रोसेस से समय लगता है?
नहीं. नहीं, आधा जल्दी से जल्दी हो जाएगा.
लवकरात लवकर होईल असं सांगणं आहे खरगे यांचं, पण स्पष्ट भूमिका आहे, कोणत्याही परिस्थितीत सेनेला मदत करायची नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह सागर कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
इकडे काँग्रेस नेत्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांची भेट घेतली. राष्ट्रवादीच्या सोबत समन्वय असावा यासाठी ही बैठक घेतली असं माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. तसंच काँग्रेसच्या कार्यपद्धतीप्रमाणेच गटनेता निवडीबद्दल निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं.
नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांना इथे एकत्र येऊन पक्षाची बैठक झाली, सर्वांचा सत्कार काँग्रेसचे प्रभारी खरगे साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आलेला आहे. आणि एक बरेचसे नवीन आमदार आहेत की पहिली संधी सर्व आमदारांना भेटण्याची यावेळेस होती, त्यामुळे सर्वांना बोलवण्यात आलं होतं.
पण सर, ज्या पद्धतीने सेना भाजपचा सत्ता संघर्ष सुरू आहे, जर समजा शिवसेना भाजपची सत्ता जमली नाही तर काँग्रेसची काय भूमिका असणार आहे? कारण की
बघूया ना, इतक्या लवकर काय, शेवटी त्यांना जाऊन त्यांनी दावा करावा, त्यांनी निर्णय घ्यावा त्यांचा काय, मग बघू काय करायचं.
पण एक सांगितलं जातं की काँग्रेस पृथ्वीराज चव्हाण स्वतः म्हणाले की जर शिवसेनेचा प्रस्ताव आला तर अशा पद्धतीचा आम्ही हायकमांडचा विचार.
पृथ्वीराज चव्हाणांचं व्यक्तिगत मत आहे, पक्षाचा असं कुठलाही निर्णय झालेला नाही.
काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप यांच्या आपापसात पक्षामध्ये बैठका सुरू आहेत आणि त्याबरोबरच बाकीच्या पक्षांच्या राजकीय भूमिकांवरही हे सगळे पक्ष लक्ष ठेवून आहेत. यानंतर एक ब्रेक घेणार आहोत आपण आणि ब्रेक नंतर पुन्हा भेटूया.